नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कसं आहे माहिती आहे काय, आजकालच्या जमान्यामध्ये कोणाला शानपण शिकवायचं नाही, कारण आपण त्यांना शानपण शिकवायला जातोय आणि तीच लोक. हा, तुझं आणि काय बाबा?
लवड्या, ते शानपण शिकवायचं बंद कर. जा रांडाच्या कामाचं बघ जा.
कॅमेरा बंद करे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोळी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे. आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
तर भावांनो, तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही काय ठरवलं माहितीये काय, आम्ही आधी व्हिडिओ मध्ये शिव्या देऊन व्हिडिओ करत होतो, पण आता आम्ही काय करणार आहे भावांनो?
आम्ही इथून पुढे कॉमेडी व्हिडिओ करणार, खरं भावांनो, त्यामध्ये शिव्या नसणार आहेत. बिगर शिवीचा आम्ही कॉमेडी व्हिडिओ करणार आहे.
तर 100% तुम्ही हसणार आणि हसवत राहणार.
याची गॅरंटी आम्ही 100% देतो. शिव्या नसणार, तर बिना शिवीचा व्हिडिओ नाद करायचा नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.